बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जीवो हजारों साल, यही है मेरी आरज़ू. नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेब सिरीजचा आज शूट आहे आणि दैवयोगाने योगायोगाने आज आपल्या सर्वांच्या मनातील काळजातील ताईत आणि माझा या वेब सिरीजमधला छोटासा मित्र, दिलदार मित्र छोट्या भाई म्हणजेच प्रणव मदने, आज त्याचा प्रकट दिन आहे, वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त आज शूटिंगच्या सेटवरतीच त्याचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. तो छोट्या म्हणलं ना, लहानपणापासून म्हणजे अगदी तिसरीत असल्यापासनं या टीमसोबत आहे, कारण तो पहिला डान्स करायचा, त्याच्या डान्सनेच कार्यक्रमाची सुरुवात व्हायची. स्टेज शोची अडीच तासाचा तो शो अजून आहे. त्या वेळेसपासून आजपर्यंत छोट्या अविरत या टीमसोबत काम करत आहे आणि छोट्याला वाढदिवसानिमित्त माझ्याकडून, माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या सर्व टीमच्या वतीने आणि तमाम रसिक मायबाप प्रेक्षकांच्या वतीने वाढदिवसाच्या त्याला गोड गोड शुभेच्छा. छोट्या, तुझ्या आयुष्यामध्ये तुझी स्वप्न पूर्ण होत, तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत आणि तू यशाची उंच शिखरं पार करत जावत, ह्याच माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून गोड शुभेच्छा.
आमचा अतिशय लाडका आणि छोटा असा आमचा प्रणव मदने उर्फ छोट्याभाई याचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने छोट्याभाईला संपूर्ण टीमकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रणव सुभाष मदने अर्थात सुभाषरावांचे चिरंजीव आणि आमचा सर्वांचा लाडका स्नेही चिरंजीव प्रणव उर्फ छोट्याभाई. त्याचं नाव तर खऱ्या अर्थाने छोट्या का पडलं, एकदम सगळ्यात लहान असणारा पोरगा छोट्या, पण तो आज सगळ्यात मोठा झाला. असाच तो फक्त उंचीनं, बौद्धिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या खूप खूप सक्षम व्हावा, महान व्हावा, ह्याच आमच्याकडून मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा. खरंच छोट्या हा भविष्यातील एक मराठी चित्रपटसृष्टीचा अभिनेता होऊ शकतो, तेवढी क्वालिटी, तेवढी ताकद तो लहानपणापासून आमच्यासोबत अनुभवतोय. निश्चितपणे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. छोट्या, तुझ्या आयुष्यातील सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण व्हावीत याच आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा.
चांडाळ चौकडीच्या करामतीचं लाडकं व्यक्तिमत्व आणि आमच्या सर्व टीममधलं सर्वात अ, प्रेमाचं शेंडफळ म्हणते त्याला. आणि तो हरहुन्नरी डान्सर आहे, ॲक्टर आहे आणि कॅमेरामॅनसुद्धा होण्याची तो स्वप्न पाहतोय आणि कार्यरत आहे तो.
आणि तो प्रामाणिक, विश्वासू, जिद्द, उमेद ह्या छोट्याकड अर्थात प्रणव मदनेकड आहे. आपली सर्व टीम त्याला प्रोत्साहन द्यायला कार्यतत्पर आहे. छोट्या प्रणव, आज तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तर मित्रांनो नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीचा कोहिनूर हिरा म्हणजे आमच्या सर्वांचा लाडका मित्र, तसाच संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका कलाकार आमचा छोट्याभाई. जरी त्याचं नाव छोट्या असलं तरी विचाराने फार मोठा आहे तो, हृदयाने फार मोठा आहे. आणि म्हणूनच माझ्याकडून तसेच माझ्या परिवाराकडून त्याला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. छोट्या भाई, तुम जो हजार साल साल के दिन हो पचास हजार. धन्यवाद.
नमस्कार. आज आमचा मित्र, जिवलग मित्र छोट्या बाय, दोस्तीतल्या दुनियातला खराच राजा माणूस आमचा छोट्या बाय, आज त्याचा वाढदिवस आहे. त्याला वाढदिवसाच्या निमित्त माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार. गावरान फिल्म प्रोडक्शन चांडाळ चौकडीच्या करामती या टीमचे सदस्य आमच्या छोट्या बाई, छोट्या बाई म्हणजे प्रणव मदने, सुभाषरावांचे चिरंजीव, यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गावरान फिल्म प्रोडक्शन चांडा चौकडीच्या करामतीमधील आमचा छोट्या बाय उर्फ अं, प्रणव मदने, आज त्याचा वाढदिवस आहे आणि त्याला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आणि माझ्या संपूर्ण चांडाळ चौकडीच्या करामतीच्या टीमकडून त्याला लाख लाख शुभेच्छा.
हां, हां.
गावरान फिल्म्स प्रोडक्शन प्रस्तुत चांडा चौकडीच्या करामती या टीममधील सदस्य, छोट्या सर्वांचा लाडका तसं प्रणव मदने म्हणजे माझा मुलगा. जरी तो माझा मुलगा असला तरी टीममधील सगळे सदस्य अगदी त्याला भावाप्रमाणे, मुलाप्रमाणे जिथं चुकतोय मग अभिनयाचे धडे अं, भारती सर असतील किंवा लोणकरांना यांच्यासारखे, बाळासाहेब रामभाऊ गाणा यांच्यासारखे, म्हणजे अभिनयाचे सुद्धा धडे, तसेच आमचे टेक्निकल टीमचे जे मेन आहेत शुभम घाडगे, ते सुद्धा टेक्निकल टीममध्ये ज्यावेळेला शुभ अं, प्रणव कॅमेरा करत असतो त्यावेळेला त्यालाही योग्य असं मोलाचं मार्गदर्शन देत असतात. सगळ्यांचंच मार्गदर्शन, प्रेम त्याच्या पाठीशी हे असंच वाढदिवसानिमित्त सर्वांना विनंती करतोय की त्याच्यावर असणारे छोट्यावरचं प्रेम आपलं असंच कायमस्वरूपी राहावं, ह्याच वाढदिवसानिमित्त त्याला शुभेच्छा आहेत.
गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडा चौकडीच्या करामती या सेटवरती आज माझा वाढदिवस साजरा केल्याबद्दल मी सर्व टीमचे धन्यवाद व्यक्त करतो.
छेड़ा दिलों ने खुशी का तराना, छेड़ा दिलों ने खुशी का तराना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना. जमीन झूमती है, गगन झूमता है, जमीन झूमती है, गगन झूमता है, खुशियों में हर दिन मगन झूमता है, खुशियों में हर दिन मगन झूमता है. दीवाने हुए हैं तेरे मम्मी पापा, दीवाने हुए हैं तेरे मम्मी पापा, खुशियों की पीकर पिलाओ पैगामा, खुशियों की पीकर पिलाओ पिगामा. छेड़ा दिलों ने खुशी का तराना, छेड़ा दिलों ने खुशी का तराना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना, मुबारक हो तुमको जन्मदिन सुहाना, मुबारक हो तुमको.
Happy birthday to happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
खाऊ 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 खाऊ.
बस.